तुम्हाला जर कॉन्स्टिपेशन किंवा बद्धकोष्ठता हा त्रास असेल तर मी तुम्हाला सांगणार आहे तीन असे पदार्थ जे नैसर्गिक आणि खूप प्रभावी आहेत कॉन्स्टिपेशनसाठी. कॉन्स्टिपेशनचा त्रास खूप जणांना होत आहे आणि त्यासाठी त्यांना सतत काही ना काही मेडिसिन्स घ्यावे लागतात. जसं लॅक्झेटिव्ह हे सिरप्स तुम्ही घेत असता किंवा जे काही चूर्ण असतात ते तुम्ही घेत असता, पण त्याने काय होतं, आजार जो आहे तो काही मुळापासून ठीक होत नाही आणि मेडिसिन सतत घेणं हे सुद्धा चांगलं नाहीये. कारण बघा, जे काही तुम्ही मेडिसिन्स घेता त्याचे दुसरे परिणाम सुद्धा आपल्या शरीरावर होत असतात. म्हणून नॅचरली अशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही करू शकता, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारचे चूर्ण किंवा कुठल्याही प्रकारचं जे काही लॅक्सेटिव्ह किंवा औषध घेण्याची गरज नाही लागणार. तुम्हाला सुद्धा कॉन्स्टिपेशनचा जुना त्रास असेल, सतत मेडिसिन्स घेत राहावे लागत असतील तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे नक्की बघा. माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil, मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे आणि मी पीच ट्री क्लिनिक पुण्याची फाउंडर आहे. सो कॉन्स्टिपेशन होण्यामागे बरीच कारणं आहेत. सर्वात प्रथम किंवा प्रमुख जे कारण आहे ते म्हणजे लो स्टमक ऍसिड. बघा, आपल्या पोटामध्ये जे काही ऍसिड बनत असतं ज्याला हायड्रोक्लोरिक ऍसिड असं म्हणतात आणि हे हायड्रोक्लोरिक ऍसिड आपल्या पचनासाठी खूप महत्वाचं आहे. आपलं जर पचन व्यवस्थित झालं नाही तर मग स्टूल व्यवस्थित बनणार नाही आणि कॉन्स्टिपेशन होऊ शकतं. जेव्हा स्टूल किंवा विष्ठा आतमध्ये बनते तेव्हा ती आतड्यांच्या मुवमेंटने पुढे पुढे पुश केली जाते आणि त्याचा एक कालावधी असतो. तर ही सुद्धा प्रक्रिया जर व्यवस्थित झाली नाही तरी सुद्धा कॉन्स्टिपेशन होतं. सो स्टमक ऍसिड हे बाउल मुवमेंट्स किंवा आतड्यांची जी काही मुवमेंट होते स्टूल पुढे पास करण्यासाठी किंवा स्टूल पुढे ढकलण्यासाठी, त्यासाठी हायड्रोक्लोरिक ऍसिड किंवा स्टमक ऍसिड हे खूप महत्वाचं असतं. त्यामुळे लो स्टमक ऍसिड हे खूप कॉमन कारण आहे कॉन्स्टिपेशनचं. दुसरं जे कारण आहे ते म्हणजे लो गट मायक्रोबायोम. सो आपल्या पोटामध्ये जे काही चांगले बॅक्टेरिया आहेत ते सुद्धा गरजेचे असतात पचनासाठी. सो जर पचन व्यवस्थित झालं नाही तर स्टूल व्यवस्थित फॉर्म होणार नाही आणि मग कॉन्स्टिपेशन होऊ शकतं. म्हणून जे काही चांगले बॅक्टेरिया आहेत ते आपल्या शरीरामध्ये व्यवस्थित बनलेच पाहिजे. पुढचं जे कारण आहे ते म्हणजे फायबरचा अभाव. तुमच्या आहारामध्ये जर फायबर व्यवस्थित नसेल किंवा तुम्ही खूप कमी प्रमाणात पाणी पित असाल तर त्यामध्ये सुद्धा कॉन्स्टिपेशन होऊ शकतं. पुढचं जे कारण आहे थायरॉइड हा problem, specially hypothyroidism. So hypothyroidism हे काय होतं, जे काही आपले म्युकस मेम्ब्रेन्स आहेत म्हणजे जी काही पचन संस्था आहे, माउथ आहे किंवा स्किन आहे ती ड्राय होऊन जाते आणि जे इंटरनली सुद्धा ड्रायनेसमुळे किंवा मेटाबॉलिझम अफेक्ट झाल्यामुळे कॉन्स्टिपेशनचा त्रास होऊ शकतो. त्यानंतर पुढचं कारण आहे वय. जसं जसं वय होतं तसं तसं पचनक्रिया जी आहे ती वीक होऊन जाते. ज्यांचं वय जास्त आहे किंवा जे लोक म्हातारे आहेत त्यांना कॉन्स्टिपेशनचा त्रास होत असतो. सो आज मी तुम्हाला सांगणार तीन अशा खूपच इफेक्टिव्ह गोष्टी ज्या तुम्ही घरी सुद्धा फॉलो करू शकता जेणेकरून तुमचा कॉन्स्टिपेशनचा त्रास कमी होईल. सर्वात पहिलं जे आहे ते म्हणजे भिजवलेले मनुका, स्पेशली काळे मनुका आणि अंजीर. सो एका वाटीमध्ये थोडे काळे मनुका आणि अंजीर हे तुम्ही रात्रभर भिजवत ठेवा आणि दुसऱ्या दिवशी त्या भिजवलेल्या पाण्यासोबत हे जे काही अंजीर आणि मनुका आहे ते तुम्हाला उपाशी पोटी खायचंय. सो ह्यामध्ये फायबर असतात आणि एक लॅक्झेटिव्ह प्रॉपर्टी असते. स्टूल व्यवस्थित पास करण्यासाठी किंवा मोशन व्यवस्थित पास होण्यासाठी याची मदत होते. सो हे तुम्ही रेग्युलरली करू शकता जेणेकरून तुमचा कॉन्स्टिपेशनचा जो त्रास आहे तो कमी होईल. दुसरं जे आहे ते म्हणजे गरम पाण्यामध्ये एक चमचा तूप टाकून तुम्हाला खायचं आहे. सो तुपामध्ये ब्युटेरिक ऍसिड नावाचा कंपाऊंड असतो जो आपल्या पोटासाठी किंवा पोटाचे जे काही विकार आहेत ते कमी करण्यासाठी, स्पेशली ब्लोटिंग आहे, कॉन्स्टिपेशन आहे, अपचन आहे, हे त्रास कमी करण्यासाठी मदत करतं आणि त्यासोबत तूप जे आहे ते आपल्या आतड्यांना सुद्धा लुब्रिकेट करतं आणि स्टूल व्यवस्थित पास होण्यासाठी मदत होते. सो जर तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास खूप जुना असेल तर तुम्ही हे एक ग्लास पाण्यामध्ये तूप टाकून जरूर घेऊ शकता आणि हे तुम्हाला घ्यायचंय रात्री झोपण्याच्या आधी. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे मेथी सीड्सचं पाणी. सो मेथी सीड्सचं पाण्यामध्ये खूप औषधी गुणधर्म आहेत. तुम्ही रात्रभर एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा मेथी दाणा खायचा आहे, त्याला व्यवस्थित रात्रभर भिजत ठेवायचंय आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे पाणी प्यायचंय. इनफॅक्ट त्यासोबत जे काही मेथी दाणे तुम्ही भिजत ठेवले ते सुद्धा चावून तुम्ही खाऊ शकता. सो मेथी दाण्याच्या पाण्याने बरेच फायदे आपल्या शरीराला होतात. एक तर ह्यामध्ये लॅक्झेटिव्ह प्रॉपर्टी असते, जे काही आपण औषध घेत असतो स्टूल व्यवस्थित पास होण्यासाठी किंवा कॉन्स्टिपेशनसाठी, तर ती लॅक्झेटिव्ह प्रॉपर्टी या मेथी दाण्यांमध्ये असते. त्यानंतर ह्यामध्ये थोडे फायबर्सही असतात जे स्टूल पास करण्यासाठी मदत करतात. त्यानंतर जे काही स्टमक ऍसिड आहे ते सुद्धा व्यवस्थित बनण्यासाठी मेथी दाणे जे आहे ते मदत करतात. आणि स्टमक ऍसिड जर व्यवस्थित बनलं तर जो कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे तो सुद्धा खूप प्रमाणात कमी होतो. म्हणून तुम्ही मेथी दाण्याचं पाणी सुद्धा रेग्युलरली घ्या जर तुमचा कॉन्स्टिपेशनचा त्रास खूप जुना असेल तर. सो ह्या ज्या गोष्टी आहेत तुम्हाला जेव्हा पण त्रास होतो तेव्हा त्या मदत करतीलच. सो तुम्ही मेडिसिन घेणं अवॉइड करू शकता ह्या जर गोष्टी तुम्ही फॉलो केल्या तर. पण जर हा त्रास खूप जुना असेल, तुम्हाला थायरॉइडमुळे कॉन्स्टिपेशन होत असेल किंवा सगळ्या ट्रीटमेंट्स करूनही किंवा घरगुती ज्या काही रेमेडीज असतात त्या सगळ्या करूनही तुमचा कॉन्स्टिपेशनचा त्रास ठीक होत नसेल तर तुम्ही त्यासाठी होमिओपॅथिक ट्रीटमेंट जरूर घ्या. होमिओपॅथीमध्ये अशी बरीच मेडिसिन्स आहेत जे आजाराला मुळापासून ठीक करतात. सो तुम्हाला सुद्धा पचनाचे विकार खूप काळापासून असतील, खूप साऱ्या मेडिसिन्स घेऊनही जर ते ठीक होत नसेल तर त्यासाठी तुम्ही होमिओपॅथिक ट्रीटमेंट जरूर ट्राय करा. सो तुम्हाला सुद्धा कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल किंवा पचनाचे कुठलेही विकार असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.